ध्येय तयारी शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांची इयत्ता पहिली ते आठवी. हर्षदा ऑनलाईन एज्युकेशन या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये बेरीज व वजाबाकी यावर आधारित असणारी शाब्दिक व मिश्र शाब्दिक उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला पहा. एका बागेत सहा हजार एकशे पंच्याऐंशी झाडे आहेत, त्यापैकी तीन हजार नऊशे ऐंशी आंब्याची झाडे आहेत आणि सातशे पंचावन्न नारळाची झाडे आहेत. उरलेली फणसाची झाडे आहेत, तर फणसाचे झाडे किती? आपल्याला या पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये या पद्धतीचं मिश्र उदाहरण तुम्हाला पाहायला मिळेल. काय दिलेलं आहे पहा आपल्या उदाहरणामध्ये? एकूण झाडे दिलेले आहेत सहा हजार एकशे पंच्याऐंशी आणि त्यापैकी तीन हजार नऊशे ऐंशी आंब्याची झाडे आहेत आणि सातशे पंचावन्न नारळाची झाडे आहेत. आणि आपला प्रश्न विचारला आहे उरलेली फणसाची आहेत तर फणसाची झाडे किती आहेत? आता फणसाची झाडे काढायची असतील तर आपल्याला पहा त्या बागेमधील आंब्याची झाडे आणि नारळाची झाडे मिळून एकूण किती झाडे आहेत हे आपल्याला काढावं लागेल. म्हणजे पहा तीन हजार नऊशे ऐंशी आंब्याची झाडे, आंबा अधिक सातशे पंचावन्न, बेरीज करा पाच आठ पाच तेरा, हातचे एक नऊ एक दहा, दहा सात सतरा, हातचे एक चार, चार हजार सातशे पस्तीस ही आंबा आणि नारळ ही दोन्ही झाडं आहेत, मिळून दोन्ही प्रकारची झाडे आहेत. एकूण झाडे किती आहेत पहा सहा हजार एकशे पंच्याऐंशी आहेत. जर आंबा आणि नारळ हे सात हजार चार हजार सातशे पस्तीस झाडे असतील आणि एकूण सहा हजार एकशे पंच्याऐंशी झाडे असतील तर आपल्या फणसाची झाडे काढायची असेल तर एकूण झाडामधून म्हणजे सहा हजार एकशे पंच्याऐंशी वजा चार हजार सातशे पस्तीस आपल्याला करावं लागेल. पाचमधून पाच गेले शून्य, आठमधून तीन गेले पाच, एकमधून सात जात नाही, उसना घ्या पाच, अकरा, अकरातून सात गेले चार, पाचमधून चार गेले एक, एक हजार ती चारशे पन्नास झाडे ही फणसाची आहेत. लक्षात सर्वांच्या? या पद्धतीचे उदाहरण तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. एका ग्रंथालयात सात हजार दोनशे त्रेपन्न पुस्तके गोष्टींची, दहा हजार पाचशे बावीस पुस्तके नाटकांची व एक हजार एकशे पंच्याऐंशी पुस्तके कवितांची होती, तर ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मिश्र शाब्दिक उदाहरणामध्ये ह्याही प्रकारचा प्रश्न आपल्याला अनेक परीक्षामध्ये पाहायला मिळेल. काय दिलंय पहा आपल्याला यांनी?
गोष्टींची पुस्तकांची संख्या दिली आहे सात हजार दोनशे त्रेपन्न, नाटकांच्या पुस्तकांची संख्या दिलेली आहे आणि कवितांच्या पुस्तकांची सुद्धा संख्या आपल्या इथं दिलेली आहे त्यांनी. आणि आपल्याला एकूण पुस्तके विचारलेत. एकूण म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल पहा, बेरीज करावं लागेल. कशाची बेरीज करायची आपल्याला? आपल्याला काय विचारलं, एकूण पुस्तके विचारलेले आहेत. या ठिकाणी पहा सात हजार दोनशे त्रेपन्न गोष्टींची पुस्तके आहेत. त्यानंतर काय दिले पहा आपल्याला, दहा हजार पाचशे बावीस ही नाटक नाटकांची पुस्तके आहेत आणि एक हजार एकशे पंच्याऐंशी ही कवितांची पुस्तके आहेत. तर एकूण पुस्तके किती यांची बेरीज करा. पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहाला शून्य, हातचे एक, आठ आणि दोन दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा, हातच्याला एक, पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, सात आणि एक आठ, एकाला एक, अठरा हजार नऊशे साठ ही एकूण पुस्तके आली. मी मुद्दाम या व्हिडिओमध्ये तुम्हाला पर्याय दिलेले नाही आहेत, आपल्याला उत्तर काढता आले पाहिजेत, मग आपण पर्याय शोधून लिहू शकतो. म्हणजे त्या ग्रंथालयात असणारी एकूण पुस्तकांची संख्या अठरा हजार नऊशे साठ आहे. आलं लक्षात सर्वांच्या? प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय दिलेलं आहे आपल्याला. पोलिओ निर्मूलन अभियानामध्ये दोन हजार वीस साली नागपूर जिल्ह्यात अकरा हजार पाचशे अठ्ठावीस बालकांना व अमरावती जिल्ह्यात नऊ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव बालकांना पोलिओ डोस देण्यात आले. तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले असा आपला प्रश्न आहे. पहा काय काय दिले आपण, एक हजार सॉरी अकरा हजार पाचशे अठ्ठावीस बालकांना अमरावती जिल्ह्यामध्ये आणि नऊ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव बालकांना बालकांना अमरावती जिल्ह्यामध्ये पोलिओ डोस देण्यात आला. आपल्याला काय विचारलं, एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. एकूण म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचे पहा, बेरीज करायचे. मग आपल्याला अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या बालकांना पोलिओ डोस देण्यात आला ते बालकांची संख्या अकरा हजार पाचशे अठ्ठावीस अधिक अमरावती जिल्ह्यामध्ये नऊ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, बेरीज करा, आठ आणि आठ सोळाला सहा हातचे एक, नऊ एक दहा, दहा दोन बारा, हातचे एक, पाच आणि पाच दहा, दहा आणि एक अकरा, हातच्याला एक, नऊ एक दहा, दहा आणि एक अकरा, हातच्या एक, एक आणि एक दोन, एकूण एकवीस हजार एकशे सव्वीस बालकांना पोलिओचा डोस देण्यात आला. लक्षात सर्वांच्या? हेही उदाहरण तुम्हाला अनेक परीक्षेमध्ये पाहायला मिळेल. यासारखी उदाहरणं आपल्याला सोडवता आली पाहिजेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा. एका नाट्य नाट्यगृहात सात हजार सहाशे तीस प्रेक्षक बसू शकत होते. नाटक पाहण्यासाठी तीन हजार आठशे नव्याण्णव प्रेक्षक उपस्थित होते. तर आणखी किती प्रेक्षक नाट्यगृहात बसू शकतात? आता जर आपण काळजीपूर्वक हे उदाहरण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की हे उदाहरण वजाबाकीचं आहे. पहा, एकूण नाट्यगृहामध्ये बसण्याची क्षमता, प्रेक्षकांची बसण्याची क्षमता ही सात हजार सहाशे तीस आहे.
आणि नाटक पाहण्यासाठी फक्त तीन हजार आठशे नव्याण्णवच प्रेक्षक आहेत. म्हणजे आणखी किती बसू शकतायत, म्हणजे आपल्याला एकूण बसणाऱ्या प्रेक्षकांच्या संख्येतून हे सात हजार सहाशे तीसमधून आपल्याला तीन हजार आठशे नव्याण्णव वजा करावं लागेल. म्हणजे आपलं येणारे जे उत्तर आहे ते उत्तर आणखी बसू श-, किती प्रेक्षक बसू शकतात हे येणार आहे. एकाखाली एक मांडून घ्या, दशकाखाली दशक मांडून घ्या. या पद्धतीनं मांडणी केल्यानंतर वजाबाकी करा. उसना दशकातून उसना घेतला, या ठिकाणी दोन, या ठिकाणी दहा, दहातून नऊ गेले एक, दोन दशकातून नऊ दशक जात नाही, उसना घ्या, पाच शतक बारा दशक, बारातून नऊ गेले तीन, पाचमधून आठ जात नाही, उसना घ्या, सहा पंधरा, आठ आणि किती पंधरा पहा, आठ आणि सात पंधरा, सहामधून तीन गेले तीन, तीन हजार सातशे एकतीस प्रेक्षक अजून त्या नाट्यगृहामध्ये बसू शकतील. लक्षात सर्वांच्या. वजाबाकीचं उदाहरण आहे. आपल्याला तीन हजार सातशे एकतीस किती नंबरला पर्याय तो शोधायचा आहे आणि आपल्याला तो पर्याय क्रमांक रंगवायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ऑप्शन दिले नाही, फक्त आपण उदाहरणं सोडवतोय. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक पाचवा पहा. एका शाळेत एकूण तीन हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी आहेत, त्यापैकी एकशे एकोणनव्वद विद्यार्थी गैरहजर होते, तर शाळेतील हजर विद्यार्थी किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. एकूण विद्यार्थी किती आहेत पहा, जे दिलेल्या गोष्टी आहेत त्या खाली अंडरलाईन करा. तीन हजार चारशे सदुसष्ट आहेत आणि त्यापैकी एकशे एकोणनव्वद विद्यार्थी गैरहजर आहेत. म्हणजे तीन हजार चारशे सदुसष्ट पैकी जर एकशे एकोणनव्वद गैरहजर असतील तर हजर विद्यार्थ्यांची संख्या काढायची असेल तर आपल्याला तीन हजार चारशे सदुसष्ट मधून एकशे एकोणनव्वद वजा कराय करावं लागेल. एक खाली एकक मांडून घ्या, दशकाखाली दशक मांडून घ्या, शतकाखाली शतक मांडून घ्या. या ठिकाणी पहा तीन हजार चारशे सदुसष्ट वजा एकशे एकोणनव्वद, सातमधून नऊ जात नाही, उसने घ्या, पाच सतरा, नऊ नऊ आठ सतरा, पाचमधून आठ जात नाही, उसने घ्या, तीन पंधरा, आठ आणि सात पंधरा, तीनमधून एक गेले दोन आणि तीन, तीनला तीन, तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी त्या दिवशी शाळेमध्ये हजर होते. तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तरचा पर्याय आपल्याला शोधायचा आहे, परंतु आपल्याला वजाबाकी करत असताना मात्र व्यवस्थित वजाबाकी करायचे. या पद्धतीचे उदाहरण तुम्हाला अनेक परीक्षामध्ये पाहायला मिळेल. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक सहावा पहा. एका गावची लोकसंख्या तीन हजार सहाशे अठरा असून त्यातील एक हजार एकशे सदुसष्ट स्त्रिया असून उरलेले पुरुष आहेत, तर त्या गावातील पुरुषांची संख्या ही स्त्रियांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे असा प्रश्न आहे. आता खूप छान प्रश्न आहे पहा. काय दिले आपल्याला यांनी? एकूण लोकसंख्या दिली आहे तीन हजार सहाशे अठरा, त्यातली स्त्रियांची संख्या दिली एक हजार एकशे सदुसष्ट आणि आपला प्रश्न काय विचारलेला आहे तर पुरुषांची संख्या ही स्त्रियांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. आता हे उदाहरण जर सोडवायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला पुरुषांची संख्या माहीत असणं आवश्यक आहे. आता पुरुषांची संख्या काढायची असेल तर एकूण लोकसंख्येतून म्हणजे तीन हजार सहाशे अठरामधून एक हजार एकशे सदुसष्ट आपणाला वजा करावं लागेल. आठमधून सात गेले एक, एकमधून सहा जात नाही, उसना घ्या पाच अकरा सहा आणि पाच अकरा, पाचमधून एक गेले चार, तीनमधून एक गेले दोन, दोन हजार चारशे एक्कावन्न हे पुरुष आले. हे आपलं उत्तर नाही, लक्षात घ्या. आता एक हजार एकशे सदुसष्ट स्त्रिया आहेत हे आपल्याला माहीत आहे आणि दोन हजार चारशे एक्कावन्न पुरुष आहेत. तर पुरुषांची संख्या स्त्रियांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? इथं तुलना करायची आहे. तुलना करत असताना नेहमी आपण वजाबाकी करतो, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. पुरुषांची संख्या जास्त आहे म्हणून दोन हजार चारशे एक्कावन्न वजा एक हजार एकशे सदुसष्ट आपल्याला करावं लागेल. उसना घ्यावं लागेल चार अकरा, सात आणि चार अकरा, चारमधून सहा जात नाही, उसना घ्या तीन चौदा, आठ आणि सहा चौदा, तीनमधून एक गेले दोन, दोनमधून एक गेले एक, एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी पुरुष जास्त आहेत स्त्रियांपेक्षा, म्हणजे एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी पुरुषांची संख्या जास्त आहे स्त्रियांपेक्षा. लक्षात सर्वांच्या. आपणाला एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी हा पर्याय क्रमांक शोधायचा आहे आणि आपलं उत्तर ते आहे. आपल्याला दोन हजार चारशे एक्कावन्न एक नंबरला दिलेला असेल, परंतु हे पुरुषांची संख्या आहे. आपल्याला पुरुषांची संख्या ही स्त्रियांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे हे काढायचं होतं, म्हणून आपण या ठिकाणी तुलना केली आणि आपलं उत्तर एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी आलेलं आहे. लक्षात सर्वांच्या पहा. प्रश्न क्रमांक सातवा पहा. एका समारंभामध्ये बसण्यासाठी सात हजार खुर्च्या मागवण्यात आल्या होत्या, त्यापैकी पाचशे एकोणनव्वद खुर्च्या रिकाम्या होत्या, तर समारंभाला किती लोक आले होते? अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा आपल्याला काय दिलंय पहा, एकूण खुर्च्यांची संख्या दिली सात हजार आणि त्यातल्या रिकाम्या खुर्च्यांची संख्या दिली पाचशे एकोणनव्वद. आता पहा, ज्या अर्थी रिकाम्या खुर्च्यांची संख्या दिली आहे त्या अर्थी राहिलेल्या खुर्च्या ह्या भरलेल्या आहेत. भरलेल्या म्हणजे काय रे, तर त्या खुर्च्यावर लोक बसलेत, प्रत्येक खुर्चीवर एक लोक बसलेला आहे किंवा एक व्यक्ती बसलेला आहे. तर आपणाला एकूण खुर्च्यामधून म्हणजे सात हजारमधून जर रिकाम्या खुर्च्यांची संख्या वजा केली तर आपणाला व्यक्तींची संख्या मिळणार आहे. म्हणजे हे वजाबाकीचं उदाहरण आहे. त्या समारंभाला एकूण किती लोक आलेत हे आपल्याला लक्षात येईल. या ठिकाणी वजाबाकी करावं लागेल. सहा दहा नऊ दहा नऊ आणि दहा. दहातून नऊ गेले एक, नऊमधून आठ गेले एक, नऊमधून पाच गेले चार आणि सहा. सहा हजार एकशे अकरा व्यक्ती त्या समारंभाला हजर होत्या हे आपल्याला सांगता येईल. लक्षात सर्वांच्या. उदाहरण वाचायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि आपल्याला उत्तर काढायचं आहे. या पद्धतीचे उदाहरण तुम्हाला अनेक परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक आठवा पहा. एका कारखान्यामध्ये आठशे एकोणनव्वद कामगार काम करत होते, त्यापैकी सत्त्याण्णव कामगारांनी काम सोडले. नंतर दोनशे पंच्याण्णव कामगार कामावर नवीन आले, तर कारखान्यातील कामगारांची संख्या किती झालेली आहे? आपणाला काय दिलंय पहा, सुरुवातीचे कामगार दिलेत आठशे एकोणनव्वद, त्यानंतर सत्त्याण्णव कामगारांनी काम सोडलं आहे हे दिलेलं आहे. आणि हे सत्त्याण्णव कामगार निघून गेल्यानंतर पुन्हा दोनशे पंच्याण्णव कामगार नवीन कामावर आलेत. तर आता आपल्याला शेवटी काय विचारलं आहे तर कामगारांची संख्या किती, तर आत्ता कारखान्यामध्ये किती लोक काम करतायत. तर सुरुवातीच्या कामगारामधून म्हणजे आठशे एकोणनव्वद नको नव्वदमधून जर आपण सत्त्याण्णव वजा केले तर कामावर किती कामगार राहिले हे निघेल. नऊमधून सात गेले दोन, आठमधून नऊ जात नाही, उसने घ्या सात अठरा, नऊ नऊ अठरा सात, सातशे ब्याण्णव कामगार कामावर होते. त्यानंतर पुन्हा काही दिवसांनी दोनशे पंच्याण्णव कामगार नवीन आले, म्हणजे अधिक दोनशे पंच्याण्णव करावं लागेल. पाच आणि दोन सात, नऊ नऊ अठरा, हातचे एक, सात आणि तीन दहा. बघा एक हजार सत्याऐंशी कामगार आता आपणाला या कारखान्यामध्ये कामावर असलेले दिसून येत आहेत. एक हजार सत्याऐंशी किती नंबरला ऑप्शन आहे तो आपल्याला शोधायचा आहे आणि तो आपल्याला रंगवायचा आहे. या पद्धतीचे मिश्र उदाहरण म्हणजे सुरुवातीला वजाबाकी नंतर बेरीज किंवा आधी वजाबाकी नंतर बेरीज या पद्धतीची उदाहरणं तुम्हाला अनेक परीक्षेमध्ये जे प्राथमिक लेवलला परीक्षा असतात त्यामध्ये पाहायला मिळतील. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक नववा पहा. एका वनामध्ये एकूण सात हजार चारशे पंच्याण्णव झाडे म्हणजे वृक्ष आहेत. त्यापैकी तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस वृक्ष सागाचे आहेत, दोन हजार चारशे नव्याण्णव वृक्ष कडुनिंबाचे आहेत आणि राहिलेले निलगिरीचे आहेत. तर निलगिरीचे वृक्ष किती? या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला अनेक परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये या पद्धतीचा एक प्रश्न येतोयच पहा मिश्र उदाहरणामध्ये बेरज बेरीज आणि वजाबाकीमध्ये. वनातील एकूण संख्या दिलेली आहे आपल्याला सात हजार चारशे पंच्याण्णव, त्यापैकी सागाचे तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस, कडुनिंबाचे दोन हजार चारशे नव्याण्णव आणि राहिलेले निलगिरीचे आहेत. मग निलगिरीचे जर वृक्ष काढायचे असतील तर सुरुवातीला त्या वनामध्ये सागाचे आणि कडुनिंबाचे मिळून किती वृक्ष आहेत ते काढावं लागेल. तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस अधिक दोन हजार चारशे नव्याण्णव, नऊ नऊ आठ सतरा, हातचे एक, नऊ एक दहा, दहा चार चौदा, हातचे एक, चार आणि तीन सात, सात आणि एक आठ, तीन आणि दोन पाच, पाच हजार आठशे सत्त्याण्णव ही संख्या साग अधिक कडुनिंब या दोन वृक्षांची आहे. आता एकूण किती आहेत पहा, सात हजार चारशे पंच्याण्णव आहेत. मग सात हजार चारशे पंच्याण्णवमधून जर आपण पाच हजार आठशे सत्त्याण्णव वजा केलं तर आपल्याला काय निघेल, निलगिरींचे निलगिरी याचे वृक्ष किती आहेत हे आपल्याला निघेल. म्हणून आपल्याला सात हजार चारशे पंच्याण्णव वजा पाच हजार आठशे सत्तेचाळीस करावं लागेल. पाचमधून सात जात नाही, उसना घ्या, आठ पंधरा सात, सात आठ पंधरा, आठमधून चार गेले चार, चारमधून आठ जात नाही, उसना घ्या, सहा चौदा, आठ आणि सहा चौदा, पाच म सहामधून पाच गेले एक, एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव ही निलगिरीचे वृक्ष आपणाला त्या वनामध्ये असलेले आढळून येतील. सुरुवातीला बेरीज आणि नंतर आपणाला वजाबाकी करायची आहे. या पद्धतीचे प्रश्न आपणाला अनेक परीक्षामध्ये दिसून येतील. लक्षात सर्वांच्या.
प्रश्न क्रमांक दहावा पहा. नवीन प्राथमिक शाळेतील सहलीला गेलेल्या विद्यार्थी व शिक्षकांची संख्या मिळून सातशे पंच्याऐंशी आहे. त्यापैकी तीनशे अठ्ठेचाळीस मुले व नऊ शिक्षक होते. तर सहलीला गेलेल्या मुलींची संख्या किती असा प्रश्न आहे. आपल्याला काय दिलंय पहा, एकूण विद्यार्थीमध्ये, विद्यार्थी म्हणजे मुलं आणि मुली मिळून विद्यार्थी म्हटलं जातं, आणि शिक्षकांची संख्या यांची मिळून सातशे पंच्याऐंशी दिलेली आहे. आणि त्यापैकी तीनशे अठ्ठेचाळीस बॉईज म्हणजे मुलं आहेत आणि नऊ टीचर्स आहेत, शिक्षक आहेत, आणि राहिलेल्या मुली आहेत. तर मुलींची संख्या काढायची आपल्याला. पहा, एकूण विद्यार्थी सातशे पंच्याऐंशी आहेत. या सातशे पंच्याऐंशीमध्ये तीनशे अठ्ठेचाळीस मुलं आहेत आणि अधिक नऊ शिक्षक आहेत. तर विद्यार्थी आणि म्हणजे मुलं, बॉईज आणि शिक्षक मिळून किती आहेत पहा, नऊ आठ सतरा, हातचे एक, चार आणि एक पाच, तीन, तीनशे सत्तावन्न आहेत. आता सातशे पंच्याऐंशीपैकी तीनशे सत्तावन्न हे बॉईज अँड टीचर्स आहेत, राहिलेल्या गर्ल्स असतील, म्हणून आपणाला सातशे पंच्याऐंशी वजा तीनशे सत्तावन्न करावं लागेल. करून घ्या. सात पंधरा, सात आठ आणि सात पंधरा, सातमधून पाच गेले दोन, सातमधून तीन गेले चार, चारशे अठ्ठावीस ह्या मुलींची संख्या असलेली आपल्याला दिसून येईल. या पद्धतीची उदाहरणं तुम्हाला अनेक परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. लक्षात सर्वांच्या. प्रश्न क्रमांक अकरावा पहा. एका बागेत पपईची दोनशे अठ्ठ्याहत्तर, आंब्याची एकशे पंच्याऐंशी, सीताफळाची एकशे सत्त्याण्णव झाडं आहेत आणि उरलेली नारळाची झाडे होती. जर बागेत एकूण नऊशे अठ्ठावीस झाडे असतील तर नारळाची झाडे किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. काय दिलं आहे बा आपल्याला? बागेमध्ये चार प्रकारची झाडं आहेत. एक पपई आहे, आंबा आहे, सीताफळ आणि नारळ आहे. त्यापैकी पपईच्या झाडांची संख्या दिली दोनशे अठ्ठ्याहत्तर, आंब्यांच्या झाडांची संख्या दिली एकशे पंच्याऐंशी, सीताफळ झाडांची संख्या दिली एकशे सत्त्याण्णव आणि राहिलेली नारळाची आहेत. आणि जर एकूण नऊशे अठ्ठावीस असतील तर नारळाची झाडं किती असा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. या पद्धतीच्या प्रश्नामध्ये पहा, सुरुवातीला आपल्याला एकूण पपईची दोनशे अठ्ठ्याहत्तर, आंबा एकशे पंच्याऐंशी आणि सीताफळ एकशे सत्त्याण्णव हे मिळून किती आहेत हे सोडवावं लागेल. काढूया आपण. आठ आणि पाच तेरा, तेरा आणि सात वीस, हातचेला दोन, आठ आणि दोन दहा, दहा आणि नऊ एकोणीस, एकोणीस आणि एक वीस आणि सात सव्वीस, हातचे दोन, दोन दोन चार, चार चार आणि दोन सहा, सहाशे साठ झाडे ही कशा कशाची आहेत पहा, पपई, आंबा आणि सीताफळ आहेत. आणि एकूण झाडे नऊशे अठ्ठावीस आहेत. नऊशे अठ्ठावीस पैकी जर सहाशे साठ झाडे हे तीन प्रकारचे असतील तर राह-, राहिलेली नारळाची असतील, म्हणजे नऊशे अठ्ठावीस वजा सहाशे साठ करावं लागेल आपल्याला. आठमधून शून्य गेले आठ, दोनमधून उस जात सहा जात नाही, उसना घ्या, आठ बारा, सहा सहा बारा, आठमधून सहा गेले दोन, दोनशे अठ्ठ्याण्णव झाडं ही नारळाची असतील.
आपण जर दोनशे अडुसष्ट अधिक दोनशे अठ्ठ्याहत्तर अधिक एकशे पंच्याऐंशी अधिक एकशे सत्त्याण्णव केलं तर आपल्याला नऊशे अठ्ठावीस उत्तर मिळून जाईल. म्हणजे चार प्रकारचे झाडं एकूण मिळून नऊशे अठ्ठावीस आहेत. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी या सर्व स्पर्धा या इयत्तांतल्या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. या पद्धतीचे प्रश्न आपणाला आले तर या पद्धतीने सोडवावे लागतील. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हर्षदा ऑनलाईन एज्युकेशन या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.